दहवीच्या पुर्वपरिक्षार्थीसाठी आवेदनपत्राची मुदतवाढ 28 जूनपर्यंत करण्यात आली. या दिवसापर्यंत आवेदनपत्र भरणाऱ्या विद्यार्थ्यांकडून शुल्क आकारण्यात येऊ नये अशा सूचना SSC बोर्डाने दिल्या.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने जुलै ऑगस्ट 2015मध्ये घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेस पुनर्परीक्षार्थी नावनोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी तसेच श्रेणी सुधार योजनेअंतर्गत आणि तुरळक विषय घेऊन प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येत आहेत. विद्यार्थी हित लक्षात घेऊन आवेदनपत्रे नियमित शुल्काने घेण्याची मुदत रविवारी 28 जून रात्री 12 वाजेपर्यंत वाढवण्यात येत आहे. त्यामुळे 28 जूनपर्यंत भरण्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आवेदनपत्रांचे विलंब शुल्क आकारण्यात येऊ नये अशा सूचना मंडळाने माध्यमिक शाळांना दिल्या आहेत. त्यामुळे 15 जून ते 28 जून या पूर्ण कालावधीत भरलेली आवेदनपत्रे नियमित शुल्कानुसार जमा करावीत. त्यानंतर आवेदनपत्र नियमित शुल्काने भरण्याबाबत तारखांमध्ये कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ होणार नाही. 29 जूनपासूनची आवेदनपत्रे अतिविलंब शुल्काने घेण्यात येणार आहे.